नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कशात तुम्ही सर्वजण? तर तुमची दहावी झालेली आहे, आता तुम्हाला काय करायचं आहे, डिप्लोमा करायचा आहे किंवा बारावी झालेली आहे आणि त्यानंतर डिप्लोमा करायचा आहे, त्यानंतर किंवा तुमचा I T I झाला आहे आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, डिप्लोमा करायचा आहे. पण डिप्लोमा करायचा आहे पण तुम्हाला काय करावं, काय सांगावं, म्हणजे कोणीतरी काहीतरी सांगते त्यावरून तुम्हाला काही कळतच नाही काय करावं. तर यासाठी मी तुम्हाला सांगण्यासाठी आलोय. मी प्रत्येक ब्रँचेसचे काय व्हिडिओ बनवत आहे आणि बनवलेलो आहे. मग त्यामध्ये तुम्हाला जे काही ब्रँच चांगली वाटते आणि तुमचं थोडंफार ज्यामध्ये इंटरेस्ट आहे त्यामध्ये तुम्ही काय करू शकता, डिप्लोमा करू शकता. तर जर चॅनलवरती नवीन असाल तर सर्वात अगोदर सबस्क्राईब करून घ्या, त्यानंतर लाईक करा आणि शेअर करायला मात्र विसरू नका. यासोबत सोबत माझे काय जे काही डिप्लोमा लेवलचे क्लासेस आहेत किंवा जे काही सब्जेक्ट आहेत किंवा जे काही सिलेबस आहे ते सुद्धा मी कव्हर केलेलं आहे. यासाठी काय करा तुम्ही सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. कुठेही जर तुम्ही ऑल महाराष्ट्रामध्ये बघत असाल तर ते सिलेबस सेम असतो, सिलेबसमध्ये काही चेंजेस नसतात. मग बघा आता ELECTRONICS ENGINEERING केल्याच्या नंतर काय फायदे आहेत हे तुम्हाला काय करणार आहे मी सांगणार आहे. ओके, मग अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलंय, सिव्हिल सांगितलंय, मेकॅनिकल सांगितलंय, इलेक्ट्रिकल सांगितलंय, कम्प्युटर सांगितलंय, असे खूप सारे ब्रांचेस हे सांगितलंय. जर ते व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील किंवा त्या फील्डमध्ये तुम्हाला इंटरेस्ट असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे आणि त्या लिंकवरती जाऊन तुम्ही ते व्हिडिओ आरामात बघू शकता. तर बघा आज तुम्हाला मी शिकवणार आहे किंवा तुम्हाला सांगणार आहे इलेक्ट्रॉनिक्स डिप्लोमा केल्याच्यानंतर काय फायदे आहेत. ओके, मग बघा आता पहिला फायदा काय, जर तुम्हाला गव्हर्नमेंट ऑफिसर बनायचं आहे, जर गव्हर्नमेंट ऑफिसर बनायचं आहे तर काय करू शकतोस तू, गव्हर्नमेंट सिव्हिल इलेक्ट्रॉनिक्सला सुद्धा काय गव्हर्नमेंट जागा असतात. मग आहेत बघा ट्रान्सको. आता ट्रान्सको ही जे काही कंपनी आहे, ट्रान्सको जे काही कंपनी आहे, हे कंपनी आहे इलेक्ट्रिकल पॉवर ट्रान्समिशन करणारी. मग यामध्ये काय खूप सारे काही जागा निघत असतात. मग यामध्ये इलेक्ट्रॉनिक्स इंजिनियर लागत असतात, म्हणजे गव्हर्नमेंट इंजिनियर लागत असतात. मग जेव्हा तुमचा डिप्लोमा झालेला आहे, मग डिप्लोमा झालेला आहे, मग तुमची दहावी झाली, सर आम्हाला माहितच नाही हो, तुम्ही डायरेक्ट ट्रान्सको सांगितलं, पण कधी कुठं कशावरती ऍडमिशन भेटत असतो ते बघा. जर तुमची दहावी झालेली आहे, जर दहावी झालेली असेल तर तुम्हाला काय फर्स्ट इयरला ऍडमिशन भेटत असतो, आणि जर तुझी बारावी झालेली असेल तर तुला काय सेकंड इयरला जॉब ऍडमिशन भेटत असतो, आणि जर I T I झालेला असेल तर तुला सेकंड इयरला भेटत असतो. बघा I T I कुठल्याही ब्रँचमध्ये जर झाला असेल तर तुला पॉलिटेक्निक ही कुठल्याही ब्रँचमध्ये करता येत असते. याच्यासोबत काय करतो, निश्चित राहा. बघ आता ट्रान्सको मध्ये जागा निघत असते, हे झाला गव्हर्नमेंटचा. मग त्यानंतर आहे रिलायन्स आहे, जिओ आहे, असे खूप सारे काय आहेत कंपन्या आहेत. तर या कंपन्यामध्ये तुला काय करावं लागेल, जॉब करावं लागेल. मग जॉब करण्यासाठी काय तुझ्याकडे डिप्लोमा सर्टिफिकेट हवं आहे. जर डिप्लोमा सर्टिफिकेटच नसेल तर काय फायदा, काहीच फायदा नाही. त्यासोबत सोबत आता जे बघ, आता बी एस एन एल तर आता असं बंद होण्याच्या मार्गावरती आहे. मग तुला काय करावं लागेल, जिओ आहे, रिलायन्स आहे, मग त्यानंतर काय आहे, इलेक्ट्रॉनिक भाभा ॲटॉमिक स्ट्रक्चरचे आहेत, त्यानंतर भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड आहेत, पेट्रोलियमचे काही आहेत, नेव्ही आहे, डी आर डी ओ आहे, इस्रो आहे, असे खूप सारे जॉब आहेत जेणेकरून की तू गव्हर्नमेंट जॉबची तयारी केलास तर तुला गव्हर्नमेंट जॉब लागणार आहे. मग यासाठी काय करावं लागेल बघ, तुला चांगल्या प्रकारे मेहनत करावी लागेल आणि मेहनत जर नाही केलास तर तुला काहीच फायदा नाही. बघ, कुठेही जा, मेहनत करावी लागते. जर तुला पैसा कमवायचा असेल, काय जर तुला पैसा कमवायचा असेल तर मेहनत करावी लागत आहे आणि जर मेहनत जर करायची नसेल तर पैसा येणारच नाही आणि पैसा जर तुझ्याकडे नसेल तर तुला किंमतच राहणार नाही. आजकाल या माणुसकीला कोणी काही बघत नाही, फक्त पैसा बघतात. जोपर्यंत तुमच्याकडे पैसा आहे तोपर्यंत तुम्हाला व्हॅल्यू आहे आणि ज्या दिवशी तुमचे पैसे संपले त्या दिवशी तुम्हाला व्हॅल्यू नाहीये, तुम्हाला मान सन्मान नाहीये, तुम्हाला बोलता येणार नाही किंवा तुम्हाला बोलणारही नाहीत. आणि ज्यावेळेस तुझ्याकडे पैसा असेल तर त्यावेळेस खूप साऱ्या प्रकारे, खूप चांगल्या प्रकारे तुला लोक बोलतील, येता जाता तुला सल्यूट ठेवतील आणि येताना जाता म्हणतील ये रे बाबा आमचे चहा तरी पिऊन जा आमच्या घरचा, कधी आलास तू, कसा आहेस, असं तसं बोलतात. आणि जर तुझ्याकडे पैसाच नसेल तर काही नाही. मग याला एकमेव पर्याय म्हणजे काय, मेहनत. आणि ती मेहनत कशावरती करायची हे जर तुम्हाला समजलं तर एक वेळेस तुमचं आयुष्य हा सक्सेसफुल होणार आहे. यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, मेहनतच करावी लागेल. मग हे झाले काय तुमचे गव्हर्नमेंटचे झाले. आता बघ, प्रायव्हेटमध्ये खूप सारे आहेत, कारण इलेक्ट्रॉनिक्स ब्रँच जर नसेल तर आपण नाहीये किंवा तुम्ही नाहीये. कारण सांगतोय, आपल्याला मोबाईलचं ॲडिक्शन लागलेलं आहे आणि मोबाईल आहे, कम्प्युटर आहे, हेडफोन आहे, मायक्रो हेडफोन आहे, हे जे काही गोष्टी आहेत हे सगळे इलेक्ट्रॉनिक्स इंजिनियरने बनवलेले आहेत. आणि त्या प्रकारे जर तू जर शिकत गेलास तर तू हेही बनवू शकतोस. मग बघ, जे काही बारा व्होल्टेजपेक्षा कमी व्होल्टेज आहे किंवा बारा व्होल्टेज इन डी सी आहे, मग त्या डी सीवरती जे काही काम केले जात असतात, ज्या ज्या ठिकाणी बॅटरी आहे त्या त्या ठिकाणी इलेक्ट्रॉनिक्स इंजिनियर येतो. मग इलेक्ट्रॉनिक्स इंजिनियर हे डिझाईनचे काम केले जात असतात. मग हे सगळं कंपन्यामध्ये, आता कंपन्या मग मोबाईलचे कंपन्या आहेत, साऊंडचे आहेत, आता प्रत्येक जे काही ज्या ज्या ठिकाणी इलेक्ट्रॉनिक्स आहेत त्या त्या ठिकाणी काय सेमी कंडक्टरचे आहेत, हे सगळे काय कोण करतात, ते ज्युनियर इंजिनियर आणि असिस्टंट इंजिनियर करतात, म्हणजे एई. मग हे कशावरून करतात, इलेक्ट्रॉनिक्सवरून. आणि जर तू दुसऱ्या ब्रँच असेल तर तुला काय माहिती आहे का, काही माहिती नाही. मग यासाठी काय करावं लागेल, तुला इलेक्ट्रॉनिक्स इंजिनियर जर बनलास तर खूप चांगलं आहे. मग यामध्ये बघ एम्बेडेड सिस्टीम आहे, डिझायनिंग आहे, ऑटोकॅड आहे, पी एल सी सी आहे. बघ हे जे काही कोर्सेस आहेत हे कोर्सेस करून जर तू कंपनीमध्ये गेलास ना तर तुला खूप सारे चांगल्या जॉबचे अपॉर्च्युनिटी येऊ शकते. मग काय करावं लागेल तुला, ते मेहनत करावी लागेल, त्यासोबत डिप्लोमा करून घ्यावा लागेल. आणि ज्यावेळेस तुझा डिप्लोमा होईल ना त्यावेळेस तुला काय चांगल्या प्रकारे कंपनीमध्येही जर गेलास तर तुला पंचवीस ते तीस हजार रुपये स्टार्टिंग होईल, पंचवीस ते तीस. हा सर तुम्ही प्रत्येकामध्ये असं म्हणताय आम्हाला होतच नाही, दहा हजार देतो, पंधरा हजार रुपये देतो. अरे असं नाही रे बाबा, तुमच्यामध्ये काय क्वालिटी असायला पाहिजे. आणि जर क्वालिटी जर असेल तर बघ, आता तू शेतकरी जर असेल तर शेतकरीमध्ये बघ जेव्हा तू माल काढतोयस किंवा तू शेतामध्ये जे काही पिकवतोयस ते जर एक नंबर असेल तर एक नंबरच भाव लागत असतं आणि ते जर उगं असं तसं असेल तर त्याचा भाव बघ. तर तुला कुठलं बनायचं आहे, एक नंबर बनायचं आहे का दोन नंबर बनायचं आहे का तीन नंबर बनायचं आहे, हे तुझ्यावरती डिपेंड आहे. यासाठी काय करावं लागेल, तुला मेहनतच करावी लागेल. मुलगी असेल किंवा मुलगा असेल, असं नाही आहे की फक्त मुलाचंच बोलतोय मुलाचंच बोलतोय, नाही, मुलीला पण बोलतोय आणि सगळ्यासाठी सेम आहे. फी स्ट्रक्चर जर सांगायचं म्हटलं तर फी स्ट्रक्चरचा सुद्धा मी व्हिडिओ बनवून टाकलेला आहे आणि त्याची लिंक ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तर तुम्ही जाऊन तिथे बघून घेऊ शकता. अजूनही जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि गरजू विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you, take care, bye bye.